आज मी बनवणार आहे मुगाच्या डाळीचे वरण. वरण बनवण्यासाठी बघा मी काय काय साहित्य घेतलंय ते. कढीपत्ता 10-12 पानं, कढीपत्त्याची 10-12 पानं, हिरवी मिरचीचा ठेचा कुटून घेतलाय, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर, खोबरं हे एकत्र कुटून घेतलंय, 2-3 पाकळ्या लसण आणि वरण कुकरला शिजवून घेतलंय. तर आता मी वरण हे गरगटून घेते. हे वरण गरगटून घेतल्यानंतर त्यात 1 चमचा हळद टाकते. पातेलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये 1 पळी तेल थोडा असं आणखीन टाकते. तर बघा हे पाणी मी गरम करून घेतलंय वरणासाठी. तर गरम केलेलं पाणी ह्या वरणामध्ये घालून घेऊया. तेलामध्ये मोहरी, 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं, 10-12 कढीपत्त्याची पानं, लसण टाकूया. हिरवी मिरचीचा ठेचा घालूया. हे 2 मिनिटं असं हलवून घेऊया. त्यानंतर मी ही कुटून घेतलेलं खोबरं, अद्रक आणि कोथिंबीर हे टाकूया. ते पण व्यवस्थित हलवून घेऊया. त्यामध्ये थोडीशी हळद टाकूया. गरगटून घेतलेलं वरण त्यामध्ये टाकूया. बघा, थोडं पाणी टाकूया आणखी. 5 मिनिटं त्याला थोडं गरम होऊ देऊ, त्याला उकळी आणूया. वरणाला मस्त अशी उकळी फुटली आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकूया. बघा वरणाला कशी मस्त उकळी आली, कसा वास सुटलाय मस्त. त्यानंतर त्यावर थोडी कोथिंबीर टाकूया. अशा प्रकारे आपलं तयार आहे मुगाच्या डाळीचं वरण.